नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हास्तरीय निवड समितीची महागाव येथे जिजामाता कृषीभूषण पुरस्काराकरिता भेट. 16 जानेवारी 2025 रोजी महागाव येथील सरपंच श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे यांनी जिजामाता कृषी भूषण पुरस्कारकरिता नामांकन केलेले आहे. त्या पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी महिला शेतकरी गटांना नेहमी सहकार्य करतात. त्या निमित्ताने आज त्यांच्याकडे अकोला जिल्ह्याचे पुरस्कार समितीचे अध्यक्ष, सचिव व इतर अधिकारी आले होते. त्या निमित्ताने बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आदरणीय डॉक्टर प्रकाश घाटोळ सर, विस्तार कृषी विधावेत्ता विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, आदरणीय शंकरराव किरवे, जिल्हा कृषी अधीक्षक अकोला, मुरलीधर इंगळे, आत्मा प्रकल्प संचालक, देशमुख साहेब, कृषी उपसंचालक अकोला, श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे, सरपंच महागाव, संगपल वाहुरवाघ, तालुका समन्वयक पाणी फाउंडेशन बार्शीटाकळी, श्री ज्ञानेश्वर शेषराव ढोरे, विभागीय युवा पुरस्कार प्राप्त शेतकरी, कृषी विभाग महाराष्ट्र शासन, श्रीमती संध्या करवा मॅडम, तालुका कृषी अधिकारी बार्शीटाकळी, डॉक्टर बिलेवार सर, पशुधन अधिकारी, पंचायत समिती बार्शीटाकळी, प्रीतम आंभोरे सर, कृषी मंडळ अधिकारी, प्रकाश मनवर सर, कृषी पर्यवेक्षक, केकान मॅडम, कृषी सहाय्यक. पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी माऊली महिला शेतकरी गट व संत गजानन महिला शेतकरी गटाचे निमंत्रक सदस्य, उमेद अभियान ICRP Swati Siddheshwar Dhore, कृषी सखी वंदना ढोरे व शेतकरी उपस्थित होते. सरपंच श्रीमती प्रमिला शेषराव ढोरे यांनी शेतीमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबाबत त्यांच्यासोबत समितीने चर्चा केली. सेंद्रिय शेतीला महत्त्व देऊन सेंद्रिय पद्धतीने केळी व इतर भाजीपाला पिके त्या घेतात. तसेच त्यांच्याकडे बायोगॅस शेडनेटमध्ये भाजीपाला पिके, केळी पिके त्या घेत आहेत. यामध्ये उपस्थित अधिकाऱ्यांनी पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत सहभागी महिला शेतकरी गटांना दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क, जीवामृत कसे तयार केले जाते याबाबत विचारणा केली असता गटातील निमंत्रक सदस्य या महिलांनी पटापट उत्तरे दिली. SOPचे पालन कसे केले ते त्यांनी सांगितले. हे ऐकून वरिष्ठ मंडळींना आनंद झाला. पाणी फाउंडेशनमुळे SOPची माहिती शेतकऱ्यांना कळायला लागल्या. शेतकरी हुशार झालेत. आपले उत्पादन वाढू राहिले. यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले.
समजा हे घेतले, झाडपाला घेतला आम्ही.
कोणते कोणते घेतले?
ते आम्ही घेतलं, आपला लिंबाचा पाला घेतला आम्ही 5 किलो आणि बाकीचे जे पाले आहेत समजा ते 2-2 किलो घेतले.
Good, very nice.
सांगा कोणकोणते आहेत ते पाले.
तर ते पाले घेतले आम्ही. पपईचा पाला घेतला, निरगुडीचा पाला घेतला, आपलं ते बेशरमचं झाड असते त्याचा पाला घेतला आणि आपलं ते धोत्र्याचं जो असते तो पण पाला घेतला.
हां. गुड, गुड. ओके, ओके.
आणि आपलं
करंज घेतलं का?
हो, नाही, करंज नाही घेतलं सर, आम्ही
बरोबर बरोबर.
करंज नाही भेटलं, नाही भेटला.
टायफॉईडचा घेतला. हां, तर टायफॉईडचा कसं
लँटॅना कॅमेरा म्हणजे आपला हे टणटणी.
हां, टणटणीचाही पाला.
टणटणी घेतला ना?
हो, जे इथे उपलब्ध आहेत सर ते सर्व घेतले आम्ही पाला.
गुड. बर.
म्हणजे कसं आता कोण्या भागात कोणता पाला उपलब्ध राहते, हां, त्याच्यानुसार घेतला.
बरोबर, बरोबर आहे. आता पहा बरं, त्याचं परफेक्ट उत्तर मिळालं.
अरे महिला.
बिलकुल. आम्ही काय म्हटलं दादा तुम्हाला, ज्याला ज्याला माहीत.
याला सपोर्ट आहे सर्व.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.